मनुष्यामध्ये दिव्यत्वाची शक्ती आधीच आहे, तिला त्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्हाला करायचं आहे. आणि ते जर काम केलं तर तुमच्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहे ते बाहेर येऊन कमीत कमी तुमच्यामधून, तुमच्या माध्यमातून, तुमच्यातून दहा परिवारांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि समाज घडला पाहिजे, हेच आमचं या ठिकाणी स्वप्न आहे. तुम्ही समाज घडवू शकता. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की समाजाची वाईट परिस्थिती बदल बदलवण्याचं खरं काम, खऱ्या अर्थाने काम जर करणार असेल तर ती या माझ्यासमोर बसणारी कलावंत स्त्री करू शकते, याच्यावरही माझा विश्वास आहे. अहो, ज्या काळामध्ये पारतंत्र्याच्या काळामध्ये दळणवळणाची साधने नव्हती, रेडिओ नव्हती, टीव्ही नव्हते, अशा काळात कलाकारांनी गावोगाव जाऊन स्वातंत्र्याची ज्योत निर्माण करण्याचं काम समाजामध्ये जर कोणी केलं असेल तर ती कलावंतांनीच केलं. आणि म्हणून कलावंत हा संपला पाहिजे नाही. कलावंत कुठंतरी कलावंताचं शोषण होता कामा नये, कलावंताचं पोषण झालं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही लोककला सेवा मंडळाच्या खऱ्या अर्थाने सर्व पदाधिकाऱ्यांनी काम करतो. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही या विचारात काम करा. सर्वात मोठी पुंजी असेल तर तुमचा जनसंपर्क आहे. तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये जर काही घडायचं असेल तर तुमचा प्रवास आणि तुमचं वाचन हे फार महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माणसालाही मन आहे पण जनावराला मन नाही. माणसाला भावना आहे, जनावरालाही भावना आहे. माणूस आणि पशुपक्षामध्ये काय अंतर आहे? तर माणसाला मन आहे, जनावराला मन नाही. जनावरासमोर जर एखादी पोळी टाकली आणि करोडो रुपये ठेवले तर या दोन मधून जनावर काय निवडेल मला सांगा बरं? पोळीचा तुकडा निवडेल. पैसे घेऊन जाईल का तो? नाही घेऊन जाईल. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की मनुष्य जन्मी जर आपण आलो तर खऱ्या अर्थाने पशु पक्ष्याची सेवा आपण केली पाहिजे, आपल्या हातून घडली पाहिजे. हेच अध्यात्म आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की अध्यात्माशिवाय माणूस अपूर्ण आहे. ही सेवा जर आपल्या हातून घडत असेल तर मी म्हणतो की दुसरा मोक्ष आपल्याला जीवनात राहू शकत नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो का सत्य आणि अहिंसेच्या मार्गामध्ये जाऊन आपण समाजाची जडणघडण या ठिकाणी या विचारातून करू शकतो. सत्य हे साध्य आहे आणि अहिंसा हे सत्यापर्यंत नेणारं साधन आहे. आणि म्हणून या विचारातून आपण महात्मा गांधीची संकल्प या ठिकाणी साजरी करण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण करू शकतो. महात्मा गांधीचं वजन किती होतं? पस्तीस किलोचा माणूस होता. किती किलोचा? पस्तीस किलोचा माणूस या देशामध्ये जेव्हा रोडवर बसत होता तर या देशाचे करोडो लोक रोडवर येत होते. याला म्हणते नेतृत्व. नेतृत्व करण्याकरता काही भरठिकाण माणूस नाही पाहिजे. नेतृत्व करण्यासाठी गुणवत्ता पाहिजे, स्किल पाहिजे, विचार पाहिजे, आचार पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी शेवटचा संदेश या ठिकाणी तुम्हाला देतो. वेळ झाला आहे, पुन्हा सादरीकरण सोहळा या ठिकाणी होणार आहे.